हॅलो मंडळी, बापरे आज काय दिवस होता सकाळपासनं, म्हणजे what an eventful day. ते हाचं नाटकं, त्याच्यानंतर बचनाचं सगळं काही, ते रॉंग थंबनेल टायटलचं सियाप्पा, आणि हा आपला झमुरा, ह्याचं पण पेंडिंग काम होतं. एका मागे एक, इसके ऊपर जीजी बात करे या उसके ऊपर जीजी बात करे, म्हणजे लिटरली इतके DMs, इतक्या चर्चा, इतक्या गप्पा, फुल फुल धमाल आणि फुल एकदम एंगेजिंग दिवस होता माझा आजचा. आणि म्हणून मग म्हटलं की तुम्हाला एक मस्त पॉडकास्ट देणं तर बनताय. तर आजचं पॉडकास्ट असणार आहे. बऱ्याच दिवसांनी बरेच लोक म्हणतायत की लवकर कर, लवकर कर, एवढं कंटेंट देतो आहे आणि तू आहेस कुठे जीजी, आहेस कुठे? सो आज मी तुमच्यासाठी आणला आहे तुमच्या फेवरेट कॅरेक्टरवर पॉडकास्ट, जे आहे झमुरे वजाताली. आता झमुऱ्याने आपल्या गॉंगॉंगच्या डिक्शनरीतून नवीन वर्ड काढला आहे, जो आहे wow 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 wow. किती वेळा वाव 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 म्हणत होता. तिकडे ते कुठलं तरी लेक का काय ते बघायला गेला, तिथे वाव. कुठला पण रोड बघितला वाव, कुठला पण हायवे बघितला वाव, कुठे पण बिल्डिंग बघितली वाव, नुसता वा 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 करत होता. अरे तू झमुरा आहेस, झमुरा, झमुऱ्यासारखाच राहा, लगेच कॅरेक्टर चेंज करण्याची जरूरत नाही. तुझ्या आईने पण ते गळ्यात घातलं होतं ना, ढोल ढोल वाजवत होता, टटारा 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 ततार ततारा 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 ततार ततारा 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 टटारा टटारा टी. आणि खाजुर्डी आणि वर म्हणते की आपल्याला पण एक घ्यायला पाहिजे होता, आपल्याला पण एक घ्यायला पाहिजे होता. कशाला विचारतो कशाला? अरे वाजवणार आई तुझी कशी वाजवत होती. म्हणजे काय ते वय काय आपलं, आपण करतो काय, म्हणजे ठीक आहे, असं काय वयाची मर्यादा नसते मजा करण्याला वगैरे. आणि जे वयस्कर माणसं असतात ते पण एक त्यांच्यामध्ये लहानपणच, लहान मुलंच दडलेलं असतं. पण हे काय आहे वेडेपणाचे चाळे आणि आपला अवतार काय काय, असं कधी कधी वाटतं ना. टॉम ते पोट खाली पडेल म्हणून पट्टेवाले ड्रेस घालते की काय, त्या ड्रेसला पण पट्टा बांधते त्या पोटाला एकदम प्रॉमिनंटली, म्हणजे ते पोटावरच सगळं अटेन्शन गेलं पाहिजे लोकांचं. अरे बाबा, म्हणजे फ्लॉन्ट करायचं तर असं बघा, आपले फ्लॉज कसे फ्लॉन्ट करावेत हे जर कोणाला शिकायचं असेल ना तर टॉम एकदम उत्तम उदाहरण आहे. आहे का तिला काय? काही नाही, बिंदास तुम्ही काय पण बोला काय पण, तिला ती लस्सी पिणार म्हणजे पिणार. मग त्या पोटाचा नगाडा झाला आणि शेवटी तो नगाडा बाजूला ठेवून हिचा नगाडा वाजला तरी चालेल. एकतर अक्षरशः त्या झाई काकांना ICUमध्ये कुठे पोचवलं होतं, एकदम झाले सिरियस, आणि त्यांचं झालं काय कसला स्कॅन आणि त्यांचं ह्याचं ऑपरेशन झालं. त्या ऑपरेशनसाठी किती काळजी घ्यावी लागते माहिती आहे का? तिथे मला वाटतं भाव्याच्या आजीवर सोडून आलेले आहेत हां, की कोणाशी सेटिंग लावली आहे त्या झाईंची.
तिकडे त्यांचं काळजी घ्यायला आहे झाईंची झाईण. हे आले इकडे पळून, कशाचा कशाशी काही संदर्भ लागतच नाही. कधी इथे अचानक येतात, कधी तिथे कसलं. आणि त्या दिवशी तर म्हणत होता की आता मी इतकं थकलो आहे, इतकं सगळं धावपळ करून, की आता हे लोक मला सांगत होते की मुंबईला जायचं आहे, पण मी यांना सांगितलं आता माझ्याच्याने नाही होणार. आणि अचानक आला. हां, तुझ्याच्याने काय नाही होत, सगळं होतं तुझ्याच्याने. उगाच ॲक्टिंग दाखवत असते मी एवढे थकले आणि हे ते. मुळात तू तर काय करत नाही, तुझ्याकडे काय कामधंदा नाही आहे तिथे, तर तसा पण तो खटारा स्टे चालत नाही, त्याच्यामुळे तुला मुंबई येण्याशिवाय काही पर्याय नव्हता. नाही तर काय कंटेंट दिलं असतं. तर मुंबईला येऊन पण काय माहिती देतो की आम्ही इथे आलो आहे आणि हे आमचे सर आहेत आणि हे आमचे मॅडम आहेत. ना तर तुम्ही विचार कराल की आम्ही कोणाकडे आलो आहे. अरे सर आणि मॅडम कोण पण, असं कोणत्या पण व्यक्तीला तू उभं करशील आणि म्हणशील की हे आमचे सर आहेत आणि हे आमचे मॅडम आहेत, असं तर तू काय कोणालाही बोलतो ना, तुझ्याकडे येणाऱ्या गेस्टना पण बोलतो की हे आमचे मॅडम आहेत म्हणून. नक्की कोण मॅडम आणि सर कोण, ते कसे तुमच्याशी जोडले गेले त्याची माहिती कोण देणार? हां, झमुरीची आई देणार? हां, झमुरीची आईचं नातलग आहे ना तिथे. हां, इफ्तार पार्टी करायला गेलेला ना, सगळं समजतं आम्हाला, सगळं समजतं. तू जेवढं काय बघितलं नसेल ना आयुष्यात तेवढं आम्ही बघितलंय झमुऱ्या, लक्षात ठेव. तर येडा कोणाला तरी दुसऱ्याला बनव तू. आणि काय ते फालतू पानसट जोक मारतं, काय तर म्हणे की काय आहे, इडली आहे, इडली आहे. तो माणसाचा स्वर बघितला का त्या माणसाचा, किडनी आहे वा. तो पण म्हणत असेल अबे जा बे, किधर से आये तू यार, चल बा किधर से. आणि नंतर त्या शाही तुकड्याला शाही गुर्दा म्हणतोय. शाही गुर्दा आहे का, शाही गुर्दा आहे का? नाही, तुझा मुर्दा आहे, मुर्दा बशिवला तुझा, पागलसारखा काय. आणि किती रे बाबा, म्हणजे अक्षरशः ना यांचं पोट आहे की गटार आहे की आणि काय आहे. आणि ती टॉम, तिला तर बघूनच मला असं वाटतं ना काय तिचा अवतार आणि काय ते बसलेली असते आणि काय तिला काय व्हॅल्यू नाही आहे. असं कोणतरी एक ठमाबाईला आणून बसवलं आहे आपलं, खाते खाते खाते. आणि हे लोकं किती ते चिकन खायचं पण काहीतरी लिमिट. म्हणजे आता जितके व्हिडिओज चालू आहेत पूर्ण सगळ्याच्या सगळ्या व्हिडिओमध्ये नुसतं चिकन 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 चे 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 चे. आणि एक फोटो म्हणजे एक स्क्रीनशॉट मी ना माझ्या इन्स्टाला शेअर करेन मंडळी, तो तुम्ही बघा, असा खतरनाक, म्हणजे तुम्ही बघाल ना, तोंड बघा तिचं, तुमची चिकनवरची वासना उडून जाईल. बहुतेक फारच सेक्युलर फॅमिली दिसते. दोन बहिणी, दोन, एकीने मुस्लिमबरोबर लग्न केलं, एकीने ख्रिश्चनबरोबर लग्न केलं. आणि काय म्हणजे काय प्रकार आहे आणि काय कळलंच नाही मला. आणि मग सगळे मिळून काहीतरी इफ्तार सेलिब्रेट करताय, तिकडची भावंडं तिकडची भावंडं, सगळे कझिन्स आणि मिळून अजीबशी फॅमिली आहे, अजीब लोकं आहेत. म्हणजे माझं असं म्हणणं नाही आहे की असं करू नये किंवा असं कोण म्हणजे लव्ह मॅरेजेस किंवा इंटर रिलिजन, इंटर कास्ट असे मॅरेजेस होत नाहीत, होतात ना. पण मग ते जर तुम्ही एक्सेप्ट करू शकता, सगळ्या जगासमोर तुम्ही होल हार्टेडली त्याला एक्सेप्ट करू शकता, दाखवू शकता, तरच मग त्या रिलेशनशिप्सना अर्थ आहे ना. हे असं लपून छपून आपल्याच भावंडांना, सॉरी, मित्रमंडळी म्हणून संबोधित करावं लागतं आहे, ह्याच्यापेक्षा खेदाची गोष्ट काय आहे? आणि लाज पण नाही वाटत ह्यांना. काय ते लक्झरी टेंट, लक्झरी टेंट करून घेऊन गेला. ह्याला लक्झरी कशाशी खातात काय माहिती तरी आहे का? ती एक यूज्ड रूम दाखवली, त्याच्या उशा बघितल्या तुम्ही, काय कलर झालेला आणि काय ते बघूनच मला एकदम कसं तरी झालं. म्हणजे जरी यूज्ड असलं तरी पण इतक्या काळ्या डाग बीग पडलेल्या उशा. म्हणजे मला त्या रिसॉर्टबद्दल वगैरे काय म्हणायचं नाही आहे, असेल ते काय माहिती, ज्या लोकांना छान वाटतं त्यांच्यासाठी असेल, पण लक्झरी ते नक्कीच नव्हतं, प्लीजच. आणि हा काय प्रकार आहे की एका कपलला तुम्ही दोन बायकांबरोबर घुसडलं. अरे तुमची एवढी पण लायकी नाही का, दानत नाही तुमची एवढी पण, की त्या एका कपलला पण वेगळी एक रूम, सेपरेट रूम करून द्यावी म्हणून त्यांच्यासाठी एक रूम बुक करावी. म्हणजे त्या दोन बायका त्याच्यामध्ये, ते ह्याच्या साडूचे आई वडील त्याच्यातच, आणि हे चौघं एका रूममध्ये. अरे त्यांना ती एक डबल रूम घेतली असती तरी चाललं असतं ना. एका फॅमिली रूमचा खर्च जेवढा होतो तोच डिवाईड झाला असता, ॲटलिस्ट थोडासा डेकोरम तरी मेंटेन राहिला असता, थोडं एका फॅमिलीला एक आपली स्पेस तरी मिळाली असती. तुमचं तर जाऊच दे, तुमचं तर काय विचित्रच आहे, कशात काय आहे ते माहिती नाही. या दोघी बहिणींचं कधी म्हणजे अष्ट होणार आहेत की कष्ट, यांच्या नवरे तर ते लायकीचेच दिसत नाही आहेत. आणि आता तर मला खरंच असं वाटायला लागलं आहे की not only झमुरा, पण आता ह्याचं पुरंच्या पुरं खानदानच विचित्र आहे. सगळे म्हणजे रबने मिलाई जोडी असते, पण ह्यांचं तर रबने मिलाया खानदान आहे. सगळे एकापेक्षा एक भरलेले आहेत. ते दुजाचे सासू सासरे असू दे आणि तो भाव्यनाश असू दे, सत्यानाश असू दे आणि कोणी असू दे, सगळे एका माळेचे मणी आहेत. काय फालतूगिरी आणि काय थिल्लरपणा. अशा माणसाला सहन करतात तेव्हाच आपल्याला समजून जायला पाहिजे होतं. जेव्हा हे लोक ह्याच्याबरोबर राहू शकतात, मिंगल होऊ शकतात, म्हणजे ते पण त्याच लेवलचे असणार, कारण आमच्या तुमच्यासारखे लोक ह्याच्याबरोबर मिंगल होऊच नाही शकत. त्यामुळे आता हे कन्फर्म झालेलं आहे की पूर्णच्या पूर्ण फॅमिलीच एकदम चाटाळ फॅमिली आहे आणि ह्यांच्या मुलींना आईने बरोबर ट्रेनिंग दिलं आहे की आपल्यासारखं कोण कसं शोधून काढायचं, आणि त्याप्रमाणे मुलींनी बरोबर हेरलेले आहेत. एकीला तर आईनेच हेरून दिला, ही खाजुर्डीला बरोबर, हिचं व्हिडिओ बघून बघून ही पागलबाईला बरोबर आपण करू शकतो पागल, म्हणून तिला पकडलं. आणि पहिलीचे काय आपल्याला स्टोरी माहीत नाही, तिचं पण असंच काहीतरी असेल. काय ते पानसट जोक मारणं, म्हणजे त्या जोक्सना पण काहीतरी काहीतरी म्हणजे अर्थ असतो. आणि झमुऱ्या, तू असं समजू नको की तू तर असा सटकशील आणि तू तर असं दाखवतोय. म्हणजे हा आहे ना त्याच DBS संघटनेचा मेल व्हर्जन हा आहे. म्हणजे पुरुष, सगळ्यात पुरुषांची जर कोणी संघटना असेल ना DBSमधला आणि त्याचा जो अध्यक्ष कोणाला बनवायचा असेल ना तर तो हा झमुरा आहे. इतके वाह्यात जोक जोक मारतो आणि मी नाही त्यातला आणि कडी लावा आतला. असं जेव्हा खाजुर्डी म्हणाली it's so dry outside, किती ड्राय वेदर आहे, तर हा म्हणे की yes but you are never dry, you are never dry. झमुऱ्या तुला खरंच कळत नाही तू काय बोललास? हां, देव का एक देव का? चुप ना चुप ना चुप ना, असं तुला ना टपलीने, असं तुला ना मी चपलीने झोडणार आहे. फालतू जोक, आपल्या बायकोवर असा घाणेरडा जोक मारताना तुला काय लाज शरम? हां, आणि एवढंच जर आहे ना ती if she is never dry, पण काय करायचं अशा वेटनेसचं, काय करायचं काय लोकांनी? हां, आणि तू काय करायचं? पण तुझ्याकडनं काय होतच नसेल तर उपयोगच काय आहे ना? पुढचं पण मी बोलूनच घेते. हां, तू फालतू जोक तूच मारू शकतो का? तू फालतू जोक मारलाय ना त्याला कंप्लीट करते मी. तुझा थुलुलुलूचा डुलुलुलू आणि गुलुलुलू बुलुलुलू आहे ना, त्याचं मग काही उपयोग नाही ना मग. आता बोललीस ती, आता बोलू नको जास्त, समजलं ना? असं सापसूप सापसूप थाप ठूप थापाक करून टाकेन ना, कळेल मग. इज्जतीत राहा. आणि काय तर आम्ही काय प्रँक केला आणि आम्ही काय आमचा पराक्रम, तुमच्याकडनं कधी आयुष्यात कसला पराक्रम होणार असं वाटत नाही. तुझ्याकडनं पण नाही आणि ते दुसऱ्याकडनं पण नाही, कोणाकडनंच काय नाही. ते पोरी पण तशाच आणि जावई पण तसेच भेटलेत, एकापेक्षा एक नमुने. काय ते आवाज आणि काय ते म्युझिक लावलेलं आणि काय काय ते ह्याच्या आईला टपकवायचा प्लॅन होता का? हां, तोच प्लॅन होता तुमचा. आणि मागे तर तू म्हणाला होता की माझ्या मम्मीला ना भीती वाटते, माझ्या मम्मीला ना असं खूप घाबरते ती, म्हणून ती एकटी राहायला मागत नाही वगैरे. हां, असा आवाज वगैरे काढून ती गचकली तर गचकली. तिला फुल प्रयत्न चालले आहेत हा झमुऱ्या तुझे. पण काय बाबा, ती पण चिक्कट आहे तुझी आई शेवटी. तू कसा चिक्कड गुंड्या, चिक्कड गुंड्याची आई आहे ती, प्रो व्हर्जन. आणि कोणाकोणाला असं हॉटेलमध्ये वगैरे असे व्हाईट लाईट आणि काय ती रूम होती अंधारी रूम आणि त्याच्यामध्ये एकच कोनाड्यात व्हाईट कलरचा एक लाईट लावलेला, त्याचा प्रकाश थोडासा त्या बेड साईडला वगैरेच पडत होता आणि बाकीची रूम अंधारात. तर मला असं विचारायचं आहे की कोणाकोणाला असं व्हाईट लाईटवाले रूम्स आवडत नाहीत बाहेर? म्हणजे मला तर खरं तर फ्रँकली स्पीकिंग घरात पण आवडत नाहीत. मला येलो लाईट्स जास्त आवडतात, मला ते छान ॲम्बियन्स वाटतं त्याच्यात, असं कामनेस वाटतो. वेरॅज व्हाईट लाईट मला एकदम भगभगीत वाटतात, पण माझ्या नवऱ्याला व्हाईट लाईट आवडतात, त्याला असं वाटतं की ब्राईट आणि छान वाटतं. पण हां, रूम्समध्ये वगैरे म्हणजे बाहेर कुठे गेलो तर हॉटेल्समध्ये, हॉटेल रूममध्ये वगैरे we both prefer yellow lights. तर तुमचं काय मत आहे ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि coming to the point again की काय ते म्हणजे काय लक्झरी होतं आणि काय बादली काय आणि काय आंघोळ कशी करणार, मग बादली कुठे, मग दोघंजणं पण एकत्र आंघोळ करू शकतात वगैरे. हे पानसट जोक आपल्या सासूसमोर, म्हणजे ती सासू पण तशीच आहे, थिल्लरच आहे, त्याच्यामुळे काही फरक पडत नाही तिला. पण हां, म्हणजे स्वतःच्या आईची सेटिंग लावून देतो का तसं, पण तिला फार इंटरेस्ट आहे ना बायकांमध्ये. नको ना झमुऱ्या, कशाला माझं तोंड उघडायला लावतो? मी जितकं कंट्रोल करते ना तितकं राहू दे ना, तुझ्यासाठी चांगलं आहे. कशाला उगाचच माझ्या तोंडातनं ऐकायला बरं वाटतं का तुला? हां, फालतूपणा नुसता करत असतो. तुला जर एवढं आहे ना तर घेतली असती वेगळी रूम आणि मग तिथे झोपला असतास ना बाथरूममध्ये त्या खाजुर्डी बरोबर, तरी कोणी बघायला आलं नसतं. तेवढी नाही दीड दमडीची लायकी आणि चालला मोठा आंघोळीला. दोघं पण एकत्र आंघोळ करू शकतो. नुसतं कसं घाणेरडं सोडायचं ना दुसऱ्यांच्या डोक्यात किडे, स्वतःच्या डोक्यातले, ते ह्याला बरोबर माहिती आहे. डोरमॅट्री पण नाही बोलता येत. डोरमॅन्ट्री, डोरमॅन्ट्री, पॅन्ट्री आहे का डोरमॅन्ट्री? काही बोलत असतो. आधी शिकून घे रे काय बोलायचं काय. मोठा मी बिझनेस करतो, बिझनेस म्हणे. कसला बिझनेस? डोंबलाचा बिझनेस करतो. ज्या बिझनेसमध्ये आहे त्या बिझनेसमधले एक शब्द चकार उच्चारता येत नाही. रेजन्सी हॉटेलला रेगन्सी बोलतो. आणि एवढं मध्ये माझं असं क्लिप ब्लर होत आहेत, अटकतं आणि असं प्रॉब्लेम आहे ते करून तो नवीन गोबर प्रो आणला. तुझा तर गोबरच आहे. हां, हे आपल्या एका सबस्क्रायबर ताईंनी नाव सांगितलं आहे, ह्याचा जो प्रो आहे ना तो गोबर प्रो आहे, गोबर गोबऱ्या ह्याच्यासारखाच टट्टी. तर तो आणलाय, त्याचा आता तर आवाजच गायब करतो. आता दोन व्हिडिओमध्ये मध्ये आवाजच नाही आहे, एकदम गायब. आता काय तुझ्याबरोबर खूप स्कॅम झाला रे झमुऱ्या. स्कॅम स्कॅम म्हणजे तू आता त्याच्यानंतर तू कबूल केलं की नाही, मला नंतर रिअलाईज झालं की माझ्या ना एडिटिंग ॲपमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण त्याच्यामध्ये पण काहीतरी थुकपट्टीचंच ॲप घेतलंस वाटतं तू. अजूनही तो प्रॉब्लेम आहे. आता तर म्हणजे ॲप बोललं की शायला तुम्हाला असं ब्लर होत होतं म्हणून काहीतरी असं थुकपट्टी लावून ॲडजस्ट केलं ना, थांब तुझा आवाजच दाबतो बघ कसा, म्हणून ते आता आवाजच गायब करता. आता काय करणार तू? थोड्या दिवसांनी लोक तुला कमेंट करायला सुरू होतील, मध्ये मध्ये आवाजच येत नाही दादा. मग दादा काय करणार? आदा पादा कोण पादा, चिच्ची खाके झमुरे का झमुरी पादा. आणि बापरे, ज्या दिवशी आली होती त्या दिवशी तर त्या ब्लॅक आणि व्हाईट टी शर्टमध्ये काय मेकअप केलेला, एकदम झुबेदा बेगम दिसत होती. इतका थापलेला, बाप रे बाप, एवढा थापून त्याच्यावरती ते काय काजळ बिजळ लावलेलं, एकदम बघा तुम्ही एकदम फोकस मारून आणि त्याच्यावर लाईट असा भापकन मारलेला आणि काय येडेचाळे करत होती, नाचत काय होती आणि काय विचित्र प्रकार अंगात येतं तिच्या. आणि हा झमुरी याच्या बरोबरच होती आणि हा म्हणतो की आमचे पार्टनर थंडीने कुडकुडून मेले आणि आम्ही चाललोय. पार्टनर? तुझे पार्टनर तर तुझ्याबरोबर आहे बाबा. स्विच बिच केलं की काय तू पार्टनर? काय भरोसा नाही, आमचे पार्टनर मेले म्हणे. अरे बाबा, ह्याच्यामध्ये पण ह्याच्या आईचे क्वालिटीज दिसत आहेत वाटतं. इसने अपनी सेटिंग कहीं और लगा दिए लग रहा है. आणि उगाचच त्या झमरीला काय चढवत असतो. तिची स्किन बघितलं नंतर ते आता कुठे आता परत चाललेले तेव्हा ते हॉटेलला जातात तेव्हा त्या गाडीमध्ये जेव्हा बसले तेव्हा रापली आहे, रापली आहे एका बाजून पूर्ण असं गालाच्या इथे रापलेली स्किन, असं ते होतं ना उन्हाचा तडाखा बसून किंवा सनबर्नने कसं होतं तसं तिचं ते काळपटपणा सगळा झाला आहे. आणि हा म्हणे की तुझ्या या फेअर स्किनचं काय आहे सिक्रेट, काय आहे? बायल्या कुठचा काय प्रश्न विचारतो. आणि ती पण एक माझं नवऱ्याचं प्रेम आणि फेअर कॉम्बो, म्हणजे स्किनच फेअर आहे ना, त्याचं कॉम्बिनेशन आहे.
घंटाचं कॉम्बिनेशन आहे. नवऱ्याचं प्रेम, नवरा तर बाबा कसलं प्रेम आणि काय माहिती यांचं ना म्हणजे काय अलगच आहे बाबा, कसलं प्रेम. आणि हा तर काय म्हणे की असं जर असेल ना आणि असं जर स्किन असेल होणार असेल तर सगळ्यांना ना तुम्हाला माझ्यासारखा नवरा. अरे भाई नको, तू one and only unique item आहेस, तो तिलाच लखलाव. तू तुझ्यासारखा नवरा प्राप्त करायच्या ऐवजी ना मुली कवाऱ्या मरतील, त्या म्हणतील कौमार्य स्वीकारते मी, हा नको डुलुलुलू आणि गुलुलुलू, वरून पण आणि खालून पण, वरचा भाग पण डुलुलुलू आहे आणि खालचा भाग पण गुलुलुलू आहे. नुसते नुसते आपलं नुसतं गोऱ्या रंग काय नुसतं असून काय करायचं आहे, काय फायदा आहे त्या गोऱ्या रंगाचा? शकल बघितली आहे का? ना रूप आहे ना काय आहे ना नाकी डोळी कसे फोपशासारखे गाल झाले आणि डोळे गेले भोकण्यात. काय म्हणे गोरे गोरे गोरे. आणि तिचं तोंड बघाल ना, शी बाबा, ती खाते पिते आणि नॉम नॉमवाली म्हातारी गोरी कोणाला पाहिजे ती? तुझ्याजवळच ठेव आणि तू पण नको आहेस कोणाला, डिफेक्टिव्ह. तिथे तलावाच्या इथे गेले तर हा हिला विचारतो आता कसं वाटतंय, कसं वाटतंय खाजुर्डीला? आता खाजुर्डी म्हणते मोकळं मोकळं वाटतंय. का गं खाजुर्डी, नेमकं काय तिथे प्रदूषण करायला गेलेलीस की काय मोकळं मोकळं वाटायलंय तुला? आणि अति शाण्या दीड शाण्या त्या काकांना काय विचारतो रे, एक माणूस बिचारा तिथे गुरं चरवायला घेऊन आलेला, तो आपल्या गुरांना बोलवत होता परत घेऊन जायला, तर म्हणतो तुम्ही ह्याला बोलत आहे की पळवत आहे? तो बोलतो हॅ. तर त्या माणसाने ना ती जी हातात काठी होती ना त्याच काठीने ना ह्याच्यात चाबोर रट्टे ओढायला पाहिजे होते. मला कधी कधी असं वाटतं ना काय काय ठिकाणी जर मी असली माझ्याबरोबर ह्याचा पाला पडला पाहिजे, असा झोडेन असा झोडेन ना याचा गोरा काळा करून टाकेन मी लाल लाल. याला लोकांची खिल्ली कशी उडवायची मग कळेल बरोबर. आणि असे उलटे पुलटे सुलटे व्हिडिओज टाकतो ना, त्या दिवशी तिथून निघाला आणि मग जाताना दाखवलं की आम्ही आता कुठे ते पॅलेडियम मॉल दाखवला की तिथे पोचलो, म्हणजे वरळीला पोचले लोक. पण याला तर बहुतेक आता घरचं तर सोडाच, दारचं पण दाखवायला मनाई आहे. अजिबात CEOने सांगितलंय, थुकरट CEOने, की माझ्या दारचं पण दाखवायचं नाही. लास्ट टाईम लपून छपून माझ्या पोरीला कॅप्चर केलंस ना खाजुर्डीच्या आईच्या नावाखाली, आता तुझी एंट्री बंद. तिथे खालच्या खाली सोडायचं आणि सटकायचं. मध्येच तिथेच दाखवलं, ते पलेडियम दाखवलं फक्त, आम्ही वरळीला पोचलो एवढं सांगितलं, पुढे कट. आणि मग अचानक कुठून तरी अचानक टॉम आली त्या दुसऱ्या ताईकडे, हां, आणि तिच्याबरोबर फिरायला लागली आणि नंतर परत टॉम गायब झाले. तो ये क्या झोल है मेरे को समझ में नहीं आ रहा है, तुम लोग को समझ में आया है तो मेरे को ज़रूर कमेंट में बताना. आणि कसा रे कसा तू तिथे गेला त्या चुनिता ताईकडे, तर तिथून खायला घेतो काय काय गोष्टी, त्यांना फिरवायला घेऊन गेला, तर ॲटलिस्ट काही गोष्टी हे मिसळ बिसळसारख्या गोष्टी तरी व्यवस्थित घ्यायच्या रे. त्या तिघांमध्ये एक प्लेट आणि तुमच्या दोघांमध्ये शेअरिंग नुसतं दाखवायला शेअरिंग दाखवतो की आमच्या दोघांमध्ये आहे आणि त्या तिघांमध्ये आहे, पण खरा तर एकटा तूच वरपतोस सगळं. हां, ती ती आईला नुसता टोचायला देतो पाव. ती काय बिचारी नाही, सॉरी, तिला बिचारी बोलणं म्हणजे बिचाऱ्यांचा अपमान आहे, तिला बिचारी नाही बोलत आहे मी. तिला दिला पाव आणि तिला एकदाच असं हाच घेऊन बसलेला खायला. ते ते शेक पण, मिल्कशेक आणि ते फालुदा ते पण हा एकटाच. ती कसलं काय ती खाऊ शकते हा, काय भरोसा नाही तिचा, पण हा देईल तर ना. आता तसा घट्ट पकडून धरतो. तिला चमच्याने पण ते खाता येत नव्हतं, आईस्क्रीममध्ये जीव अडकला होता पण उचलता येत नाही, खाली पडायची भीती, म्हणून इकडे तिकडे बघितलं टॉमने आणि सरळ हात घालून उचललं पटाक्कन आणि टाकलं तोंडात. चॅप्टर ग टॉम. टॉम शेवटी तुझी आई आहे झमुऱ्या, त्याच्यामुळे तिच्याशी जास्त हुशारी नाही. कारण जी तुझ्या अंगात जी लांडी लबाडी आली आहे ना, ती लांडी लबाडी टॉमकडूनच आली आहे, त्याच्यामुळे ती तुझी महागरू आहे, महाहगरू. नंतर कट्टू एकदम गाडीत बसले आणि एकदम याला तर गाडीचा असा माज आहे ना, त्या दिवशी त्या सत्यानाशला पण बोलत होता की तुम्ही राहा इथेच, मी चाललो आपला माझी गाडी घेऊन. अरे मोठा आता असा माज दाखवतो, असा वागतो की माहिती नाही ह्याच्याकडे कुठला मोठा हेच आहे, मर्सिडीजच आहे कुठली तरी, ऑडी शॉडीज घेऊन फिरतो हा. हे आहे म्हणून नशीब, म्हणजे कुठल्या गाडीला मी कमी लेखत नाही, पण आजकाल गाड्या सर्रास असतात ना लोकांकडे, एवढं काय त्याच्यामध्ये एवढं हे करण्याचं. ए सत्यानाश, तुला थोडे तरी लाज शरम काय असेल ना तर कर काहीतरी, तू पण घे, ते ऐकून घ्यायला बसला का तू? असो. तर मग आता हे निघाले ह्यांची सवारी आणि कुठल्या तरी हॉटेलमध्ये थांबले बाबा. आणि तिथे हॉटेलमध्ये जाऊन तर काय विचारू नका, एवढा शो ऑफ आणि काय, जर ह्याच्या खटाऱ्या रूमला लोक एवढं पैसे स्पेंड करू शकतात तर मग एवढ्या चांगल्या रूमला का नाही? आणि हा त्यांना म्हणे की हे काही अफोर्डेबल आहे की नाही आहे, हे अफोर्डेबल नाही आहे बऱ्याचशा जणांसाठी, तर मी तुम्हाला दुसरं पण दाखवणार आहे. मग काय तू काय त्यांना लॉजिंग बोर्डिंग दाखवणार काय? तुझं स्वतःचं बघ आधी किती पैसे घेतो काय घेतो, आपलं स्वतःच्या ह्याच्याबरोबर आधी कम्पेअर कर, तुझ्या खटारा स्टे बरोबर कसं आहे, आणि नंतर त्यांचं आहे. ते तुझ्यासाठी एवढा पैसा खर्च करू शकतात तर एवढ्या चांगल्या रूमसाठी नक्कीच खर्च करू शकतात. त्यांची लायकी काढतो तू हां? आणि तुझ्यासारख्या दळबदरी माणसाला परवडू शकतं ना तर तुझ्या घेसना परवडूच शकतं, जे या दळबदरी माणसाच्या घशात घालायला ज्यांच्याकडे पैसे वर आलेत. TV नाही, काय नाही, कसले काय सोय नाही, तर तरी पण एवढे पैसे चार्ज करतो. आणि ह्याचं काय मला फंडाच कळत नाही. दोन माणसांसाठी AC आहे, दोन माणसांसाठी AC आहे, तिथे पण असाच बोलत असतो आपल्या घरी पण, तिथे पत्रा स्टेला पण, इथे असं चार माणसांसाठी इथे AC आहे, इथे दोन माणसांसाठी AC आहे, म्हणजे काय तिसरा माणूस आला तर AC काय, ACला सांगून ठेवलं आहे हवा घालायची नाही त्याला म्हणून. काय बडबडत असतं रे, चुप ना चुप ना, देऊ का एक, देईन ना अशी एक, चल फट. आणि तिथे कसं रे तुम्हाला बरोबर तेवढं तीन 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 रोटी मागवल्यात म्हणजे दीड दीडच खाल्ली, त्याच्यात कसं तुमचं पोट भरलं, परवडत नाही वाटतं हां? तिथे 350मध्ये चिकन हंडी मागवली, त्याच्यातच तुझा घामटा फुटला असेल. मग ते नुसतं चिची खाणारी तर आहेच ती चिचुंदरी, चिचुंदरी नाही आहे ती, माजलेली घोस आहे घोस.
ती पांढरी घुस, पांढरी चिचुंद्री, तर तिने खाल्लं असेल नुसतं चिकन खाते मी बाबू, मी नुसता चिच्ची खातो बाबू, काही प्रॉब्लेम नाही. म्हणून बाबू वरती आल्यावरती परत विचारत होता, जेवली ना तू? अरे तुझ्याबरोबरच गेलेली ना, मग तुला नाही माहिती ती जेवली की नाही जेवली? काय विचारतो म्हणजे मला खरंच कधी कधी कळत नाही. हा प्रत्येक वेळेला असं विचारतो, जेवली ना तू, झोपली ना तू, खाल्लं ना तू, बोलली ना तू? अरे तुझ्याबरोबरच असते ना ती, तुझ्याबरोबर जाते ना, की काय करतोस काय? मग तुला कसं माहिती नसतं, परत काय रिकन्फर्म करून घेत असतो. आणि काय आम्ही जे काम करायला आलोय ते करतो म्हणे, मी झोपतो, मी झोपतो. अरे तू काय करायला आलाय आम्हाला काय माहिती. तुझी बायको येऊन पहिले आधी म्हणते की हां मस्त आहे, एकदम कम्फर्टेबल बेड आहे, कम्फर्टेबल. हां समज रहे ना मंडळी, समज रहे ना. पण झमुरा बाबा, झमुऱ्याला झोप आली बाबा. झमुरा ऑब्वियस करतोय की मी आता झोपणार आहे, झोपणार आहे. अरे कशाला काय बोलायची काही गरज आहे का? लोकांना माहिती आहे आता रात्र झाली आहे, तुम्ही हॉल्ट घेतला आहे, तर रात्रभर तर काय तुम्ही गोट्या नाही खेळणार आहे, झोपणारच आहे. तर ते आणि कशाला कॅमेरासमोर सांगायची काय गरज आहे? गरज आहे? Shut up. आणि ह्याची ना जाम लागलेली, हा जाम फाटलेली ते बिल बघून. आणि तिथे आता एवढं महाग आणि खाण्याचे तर आता वांदे आले. आता का नाही, आता का नाही रे 500ची नोट आली. हां तिथे लास्ट टाईम त्या कुठल्या त्या पॅलेस हॉटेलला गेलेल्या तेव्हा आता मोठा असा दोन बोटात पकडून असा यो यो करत होता. आता का नाही, आता फाटली. हां 3 रोट्यामध्ये निपटला. आणि मग दुसऱ्या दिवशी येऊन याने कसर काढली तिकडे बसून. हां एक थाळी मागवली आणि चिली, आम्ही एवढंच मागवलं. आणि मग तो आला फ्राईड राईस, त्या फ्राईड राईस आणि ते नूडल्स आणि बिर्याणी, ह्याचं काय ह्याला नुसतं त्याच्या पलीकडे ह्याला काय माहितीच नाही आहे. तिथे पण ती ऑर्डर आहे ना आदल्या रात्री झमुरीने केली असणार, कारण ह्याने केली असती तर ह्याने बिर्याणीच मागवली असती. आणि दुसरं काही येतच नाही, स्वस्त आणि मस्त आपलं दाबून खायचं, तेच तेच खाल्लं तरी चालतंय. आणि ह्याची ना लागलेली ना वाट, ह्याचं नीट असं मन भरलं नव्हतं, कारण तेवढं खर्चायचं नव्हतं ना, पण मनापासून खायला नाही मिळालं. म्हणून दुसऱ्या दिवशी याने वसूल केला आणि परत परत रिपीटेडली म्हणत होता, तिथे कसं असं हॉटेलसारखं होतं ना, इथे कसं घरच्यासारखं आहे ना, तिथे हॉटेलसारखं होतं ना, हे चवीचं नाही मंडळी. हो मनी मनी पैशावरनं बोलतो तो, इतका चिंगूस मक्खी चूस चिकट गुंड्या कुडकुड कुमार कुठचा. आणि अजून एक गोष्ट, आता आम्ही इथून चालतोय महाबळेश्वरला, मग आम्ही मध्येच विचारलो आणि मग ते म्हणाले झिगझॅग रोड आहे, तर मग आम्ही कॅन्सल केलं. पण आम्ही आधी जाऊन आलोय ना बाबू, आम्ही आधी जाऊन आलोय ना, मग कशाला, मग आम्हाला उगाचच वेळ वाया जाणार ना, आम्हाला घरी खूप काम आहे ना, गेस्ट पण येणार आहे, मग त्यांची पण तयारी करायची आहे, मग उगाचच फुकट जाणार ना. म्हणून मग मी बाबूला म्हणाले, बाबू नको बाबू, आपण जाऊया घरी बाबू, तसं पण टॉम नाही आहे बाबू, इथे काय आणि तिथे काय, आता तर तू नाही तर उगाचच तिथे नेणार, तिथे जाऊन पण मग थांबणार तर नाही आपण, तसंच तू मग तुला एक्स्ट्रा ड्रायव्हिंग होणार, मग तू थकणार बाबू. तर आता टॉम नाही आहे तर तू थकलास तर कसा चालेल बाबू.
तुझा बाबू नाही थकला पाहिजे ना बाबू, कारण तू तर एक नवस थकेला आहे ना बाबू तसा पण, मग तू एक्स्ट्रा थकशील तर मग कसं चालेल. आता टॉम नाही आहे तर मग आपल्याला एनर्जी वाचवून ठेवायला पाहिजे ना बाबू, तर हम लोग घरी चलते हैं ना बाबू. ये असली बातें मंडळी, जीजी से कुछ नहीं छुपता. आणि आता ना, आता म्हणजे झमुऱ्याने चॅलेंज घेतलंय ना, सगळ्यांना कमेंटमध्ये पण सांगतोय की लवकरच लवकरच होणार आहे कोणीतरी ग अग बाई ग छोटा झमरा झमरी येणार येणार ग, स्वप्नात आमच्या येणार येणार ग, स्वप्नात झमरीच्या येणार ग, झमऱ्याच्या पण स्वप्नातच राहणार ग, ग कुणीतरी स्वप्नात येणार ग. असू दे असू दे, स्वप्नाला सत्यात उतरवण्याचे प्रयत्न चालले आहेत, झमुरीकडनं जोरदार चालले आहेत, पण झमुरेसे ना हो पाहिल बा, तर त्याच्यामुळे झमुरी म्हणाली नको आपण सरळ घरीच जाऊया, आमरसांच्या बाटलीमध्ये फील घेऊया, म्हणजे आमरसांच्या बाटलीचा हो ॲम्बियन्स असा मस्तपैकी आपण आपल्या घरीच जाऊया आणि आपल्या चादर नसलेल्या बेडवर जाऊन मस्त आपण तेच म्हणजे झोपूया झोपूया झोपूया. बेड कशाला असतो, झोपायलाच असतो ना, म्हणून मग त्यांनी घर गाठलं. नाही तर तुम्ही मला सांगा मंडळी की इतकं म्हणजे आधी मी जाऊन आलो आहे, आम्ही जाऊन आलो आहे, तर आधी गेले तर तुम्हाला नाही माहिती रस्ते कसे आहेत, हां वळणा वळणाचे. आणि ऑब्व्हियसली ते थंड हवेचं ठिकाण आहे, हिल स्टेशन आहे, हिल हिल म्हणजे घाट, घाट आला म्हणजे घाटावर वळणा वळणाचाच रस्ता असणार ना, का असा सरळ सपाट रस्ता असणार झमुऱ्यासारखा नाही ना. झमुऱ्याला सपाट रस्तेच फार आवडतात, त्याला वळणं वळणं आवडत नाहीत. हां, थुलथुलीत आणि गुलगुलीत भेंडीची भाजी झाली बुलबुलीत. आणि घरी जाऊन गेल्या गेल्या रे त्या झिलूला त्रास द्यायला सुरुवात, तर झिलू पण ती म्हणाली असेल की आला आला टकल्या इकडे परत मला त्रास द्यायला. सो मंडळी, या झमुऱ्याची 60, 70, 80 उत्तरांची कहाणी मी 5 उत्तरी इथे सुफळ संपूर्ण करते. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडला असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसाला.